सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 5 ओवी 1 ते 14. पार्थो श्रीकृष्णा ते म्हणे, हा हो हे कैसे तुमचे बोलणे, एक होय तरी अंतःकरणे विचारूये. मागा सकल कर्माचा संन्यासू, तुम्हीची निरोपिला होता बहुवसू, तरी कर्मयोगी केवी अतिरसू पोखितसा पुढती. ऐसे द्व्यर्थ हे बोलता, आम्हा नेणतया तिया चित्ता, आपुलिये चाडे अनंता उमजू नोहे. एक एक सारा ते बोधिजे, तरी एक निखची बोलिजे, हे आणि ही काय सांगिजे तुम्हा प्रती. तरी याची लागी तुमते म्या राऊळासी विनविले होते, जेहा परमार्थु ध्वनी ते न बोलावा. परिमागीला सो देवाता प्रस्तुती उकलू देखावा, सांगे दोही माझी परवा मार्गू कवणू. जो परिणामींचा निर्वाळा चुंबी तुये फळा, आणि अनुष्ठिता प्रांजळा सावियाची. जैसे निद्रेचे सुख न मोडे, आणि मार्गू तरी बहुसाल सांडे, तैसे शोकासना सांगडे सोहपे होय. येणे अर्जुनाचे निबोले, देवो मनी रिझले, मग होईल ऐके म्हणितले संतोषोनिया. देखा कामधेनु ऐसी माये, सदैवा जया होये, तो चंद्रुही परिलाहे खेळावया. पाहे पा शंभूची प्रसन्नता, तया उपमन्युची आर्ता, काय क्षीराब्धी दुधभाता देईजे चीना. तैसा औदार्याचा कुरुठा, कृष्ण आपू जाहलिया सुभटा, का सर्व सुखांचा वसवटा तोची नेहावा. येथ चमत्कारू कायसा, गोसावी लक्ष्मीकांता ऐसा, आता आपुलिया सर्वसा मागावा की. म्हणून अर्जुने म्हणितले, ते हासोनी रे दिधले, तेची सांगे न बोलिले काय कृष्णे. श्रीराम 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 श्रीराम.